केटरिंगची ऑर्डर घेण्यासाठी गेलेल्या दोन मित्रांचा बार्शी रोडवर एसटीच्या धडकेत मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. जिल्ह्यातील बार्शी रोडवर मंगळवारी दुपारी दुचाकी आणि एसटीच्या भीषण अपघातात दोन तरुण मित्रांचा जागीच मृत्यू झाला. ही दुर्दैवी घटना नान्नज गावाजवळ घडली. सोलापूर शहरातील मार्केट यार्ड परिसरात राहणारे दोन मित्र मंगळवारी नऊ डिसेंबर रोजी दुपारी बार्शी रोडवरून दुचाकीने जात होते. अतुल ऋषिकेश तिवारी वय चोवीस आणि देवेंद्र सिंग शिपाई राम बघेल दोघेही राहणार महेशनगर मार्केट यार्ड असे मृतांचे नावे आहेत. दोघे केटरिंगची ऑर्डर घेण्यासाठी गेल्याची माहिती नातेवाईकांनी दिली. अपघातानंतर दोघांना तात्काळ सोलापूरच्या सिव्हिल रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी उपचारापूर्वीच त्यांना मयत घोषित केले. प्राथमिक माहितीनुसार अतुल आणि देवेंद्र हे दोघे मित्र केटरिंगचे काम करत होते. ते एका ऑर्डरसाठी बार्शी रोडच्या दिशेने जात असताना ही दुर्घटना घडली. अतुल तिवारी याच्या पश्चात आई वडील, दोन भाऊ आणि एक बहीण असा परिवार आहे. तर देवेंद्र सिंग बघेल यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा आणि एक मुलगी असा परिवार आहे. दोन्ही मित्रांचा एकत्र मृत्यू झाल्याने दोन्ही कुटुंबांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. घटनेची माहिती मिळताच नातेवाईक आणि परिसरातील नागरिकांनी सिव्हिल रुग्णालयात मोठ्या संख्येने गर्दी केली होती. या घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकीत झाली आहे.